यवतमाळ जिल्ह्यातील महागाव आणि कोठारी येथील परीक्षा केंद्रावर आज दहावीच्या मराठी विषयाचा पेपर फुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परीक्षार्थी, पालक आणि शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. पेपर फुटीची माहिती मिळताच कोठारी येथील परीक्षा केंद्रावर तहसीलदार अभय मस्के यांनी भेट देऊन संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. या संदर्भात शिक्षण मंडळ आणि पोलीस प्रशासनाने तातडीने तपास सुरू केला आहे. सध्याच्या माहितीनुसार पेपर फुटीची बातमी अत्यंत वेगाने पसरली असून यामुळे इतर परीक्षा केंद्रावरही संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यार्थ्यांचे भवितव्य धोक्यात आल्यामुळे पालकांमध्ये प्रचंड नाराजी पसरली आहे. प्रशासनाकडून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू असून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे संकेत देण्यात आले आहेत. या पेपर फुटीमुळे परीक्षा रद्द होणार का, हा प्रश्न आता विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा ठरत आहे.